Hello, PI Padvi साहेब.
Padvi बोलतो. कोण बोलतो साहेब?
Bhaisaheb Jadhav बोलतोय, बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय.
सर जय भीम, जय भीम.
जय भीम. काय काय कारवाई झाली भंतेजींना ज्यांनी मारलं त्यांच्यावरती?
बोला बोला. त्याची आता सर हे बघा, भंतेजींच्या तक्रारीवरून त्यांचं स्टेटमेंट घेणं चालू आहे.
हम्म
आणि दुसरी गोष्ट
हम्म हम्म
ही आता वरच्या लेवलने सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण आज संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये निर्णय होऊन जाईल असं आहे.
हम्म.
हो
प्रशासन व्यवस्थेकडून आम्हाला अपेक्षा जवळजवळ 5वा 6वा दिवस आहे
हो हो, बरोबर आहे.
आणि जर त्याच्यामध्ये हा विषय संवेदनशील आहे, कारण धर्मगुरूला भंतेजींना मारहाण झालेली आहे.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
पोलीस स्टेशनचे PI म्हणून याच्यामध्ये तुम्ही भरडले जाल, उद्या बाकीच्या वरच्या अधिकारी नंतर हात वरती करतील.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
तुम्ही जरा याच्यामध्ये लक्ष घालून उद्यापर्यंत गुन्हा दाखल करून बाकीच्या कारवाईला सुरुवात करा.
बरोबर.
आता बरेच दिवस उलटून गेलेले आहेत.
हो हो हो, नक्की दादा. ते आज ते
राईचं पर्वत व्हायचं ना थोडक्यात.
तसंच ते सगळं समजून झालंय वरती बरं का.
हम्म
आधी याची सेन्सिटिव्हिटी नव्हती त्यांना, पण कालचा जो एक मोर्चा झाला त्याच्याने सगळ्यांना याची कल्पना आली आहे.
हम्म हम्म हम्म.
तर आज संध्याकाळपर्यंत होईल सगळं त्याच्यामध्ये.
कालचा मोर्चा एक तिथला स्थानिकांचा एक म्हणजे हे होता, एक ट्रेलर होता फक्त.
स्थानिकांचा छोटा मोर्चा होता, पण त्याच्यावरून आता
नाही, ट्रेलर, तो ट्रेलर होता. उद्या जर याची दाहकता, जर याची आग जर पूर्ण महाराष्ट्रात जर हे झालं तर मग कोण नैतिक जबाबदारी घेईल?
ट्रेलर होता. बरोबर आहे. हो हो हो,
I hope you understand. मला वाटतं आपण जरा हा विषय समजून घ्यावा, कारण याची जर दाहकता महाराष्ट्रात पेटली तर मग नाकी नऊ प्रशासनाचे येईल.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे.
तुम्ही जरा सिरियसली विषय घ्या, वरिष्ठांनाही तुमच्या सांगा आणि मला जरा डीसीपींचा नंबर पाठवून द्या.
हम्म हम्म.
I will talk him, मी त्यांच्याशी घेतो बोलून.
नक्कीच नक्कीच. हा, मनीष कलवानिया साहेब आहेत.
कोण आहे डीसीपी तिथे आता? बर बर, तिथे पूर्वी स्वामी होते ना?
स्वामी साहेब होते, आता त्यांची बदली.
बर बर, मला आता जे कोण नवीन डीसीपी आले त्यांचाही मला नंबर पाठवा, मी त्यांच्याशी बोलतो. पण तुम्ही
हा, हो,
तुमच्याकडून व्यवस्थितरित्या जरा ते प्रकरण हँडल करा. उद्यापर्यंत सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे तिथे आता.
नक्की नक्की. हो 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 हो, नक्की नक्की दादा. कालपासून सगळ्या हालचाली सुरू आहेत बरं का.
बघा काय होते, मला कळवा, नाहीतर मग आम्हाला भूमिका.
हो.